नमस्कार, मी आहे रुबी आणि Ruby mhaske recipe आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज आपल्या सर्वांकरता आपल्या रेसिपीवर घेऊन आलेली आहे
मिश्र डाळीचे खमंग वडे. हे वडे बघा किती मस्त झालेत ना, कुरकुरीत. तळणीच्या पदार्थांमध्ये सर्वात सोपा आणि कुरकुरीत, कमी तेलकट पदार्थ, म्हणूनच हा पदार्थ मला आवडतो, म्हणून मी आज हा आपल्या सर्वांसोबत शेअर करत आहे. ही रेसिपी एकदम साध्या आणि सोप्या टिप्ससहित आहे. डाळ वडे करताना हा पदार्थ आपल्याला पौष्टिक देखील आहे. यात आपण बऱ्याच डाळी वापरतो, रोजच्या साहित्यातच तयार होतो. मुख्य म्हणजे तळणीच्या पदार्थात अजिबात तेलकट होत नाही. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. हे वडे करण्यासाठी आपण या ठिकाणी डाळी घेतलेल्या आहे. तर या ठिकाणी आपण मूग डाळ घेतलेली आहे, उडीद डाळ घेतलेली आहे, मसूर डाळ घेतलेली आहे, तूर डाळ घेतलेली आहे आणि हरभरा डाळ घेतलेली आहे. तर बघा या अशा डाळी आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि ह्या आपल्याला पाणी टाकून एक 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यामध्ये पाणी ॲड करूया आणि हे आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेऊया या डाळी. या ठिकाणी या डाळी मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेल्या. तर यामध्ये आता आपण पाणी ॲड करून हे चांगले 4 ते 5 तासासाठी भिजत घालूया. आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर 1-1.5 तास भिजवला तरी चालेल. जर तुम्हाला लगेचच करायची जर इच्छा झाली, खावंसं वाटलं तर तुम्ही 1-2 तास भिजवले तरी चालेल. तर बघा अशा पद्धतीने आपण हे 4 ते 5 तासासाठी भिजत घालूया. या डाळी आपल्या 4 ते 5 तास भिजून झालेल्या आहे आणि हे आपण अशा पद्धतीने चाळणीवर याचे पाणी निथळायला ठेवलेले आहे. संपूर्ण पाणी निथळेपर्यंत आपण या ठिकाणी हे मिक्सरला वाटण तयार करून घेऊया. या ठिकाणी घेतलेले हे मी वाटाणे, तर हे हिरवे फ्रेश वाटाणे आहेत. या ठिकाणी आपण या मिरच्या घेतलेल्या आहेत चवीप्रमाणे, आलं आणि लसूण घेतलेले आहे, लसणाच्या पाकळ्या आल्याचे काप करून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेला पालक घेतलेला आहे, कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण घेतलेले. तर याचे आपल्याला फार फाईन पेस्ट न करता आपल्याला हे जाडे भरडेच वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले हे जाडे भरडे हे वाटण तयार झालेले. थंडीचा मोसम आहे आणि खूप साऱ्या व्हेजिटेबल्स आपल्याला बाजारात अवेलेबल असतात, त्यामुळे मी यामध्ये हे ॲड केलेले आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स घ्या. त्याच मिक्सर जारमध्ये आपण हे संपूर्ण पाणी निथळून घेतलेली डाळ देखील वाटून घेणार आहोत जाडी भरडी. पण त्या अगोदर मी अशा पद्धतीने थोडीशी डाळ साईडला काढून घेत आहे, जेणेकरून आपल्याला वड्यांमध्ये मिक्स करता येईल. आणि ही वरतून वड्यांमध्ये मिक्स केली की छान कुरकुरीत होतात. तर बघा अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पाणी निथळून गेलेले हे असे मिक्सर जारमध्ये घेऊया आणि याचे देखील जाडे भरडे वाटण तयार करूया. तर बघा आता आपण हे वाटून घेऊया. अशा पद्धतीने मी हे जाडे भरडे वाटून घेतलेले आहे. आपण बघू शकता अशीच आपल्याला जाडे भरडे ठेवायचे आहे, खूप बारीक करायची नाही. तर चला आता आपण हे देखील हे वाटण तयार करून घेतलेले त्यावेळेस आपण हे काढून घेऊया संपूर्ण मिश्र डाळीचं वाटण. हे देखील आपलं मस्त जाडं भरडं झालेलं आहे. साधारण आपल्याला हे अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे, खूप बारीक करू नका. आणि यामध्ये अजिबात पाण्याची गरज नाही आहे आपल्याला वाटण करत असताना. यामध्ये आपण ही जाडी भरडी डाळ ठेवलेली ती देखील ॲड केलेली आहे. यामध्ये आता आपण जिरा आणि बडीशोप देखील ॲड केलेले आहे. यामध्ये आता आपण हा ओवा देखील हातावर कुस्करून ॲड करूया. यामध्ये आता आपण ॲड करूया हळद घ्यायची आहे, फार जास्तही घालू नका हळद. लाल तिखट घेतलेली आहे आपण इथं बेडगी मिरचीचं. या ठिकाणी आपण धने जिरे पूड घेतलेली आहे. यामध्ये आता आपण हा फ्रेश धुवून घेतलेला वाळवून घेतलेला कढीपत्ता मी अशा पद्धतीने हा कुस्करून घेत आहे हातावर. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही यामध्ये कांदा देखील घालू शकता. या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ देखील घेतलेले आहे आणि यामध्ये आपण बाइंडिंग करता घेत आहोत तांदळाची पिठी. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तांदळाची पिठी यामध्ये ॲड केलेले आहे 3 ते 4 चमचे. तांदळाच्या पिठाने याला छान बाइंडिंग येते आणि आपले हे वडे चांगल्या पद्धतीने तळले जातात. तर बघा अशा पद्धतीने आपण हे ॲड करत आहोत. तांदळाच्या पिठाचे या ठिकाणी आपल्याला 3 फायदे आहेत. छान बाइंडिंग येते, जास्तीचा ओलावा हा निघून जातो, वेळ कमी लागतो आणि तेलकट कमी होतात. वडे बघा असे मस्त कुरकुरीत होतात ना की आपल्याला तळल्यानंतर हे कळेलच. तर बघा या ठिकाणी मी आपल्याला या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे चांगले मळून घेऊया जेणेकरून हे एकजीव होईल. तर हे संपूर्ण आपल्याला हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचे आहे. हे मिश्रण साधारण आपण तयार केल्यानंतर आपल्याला याचे वडे लगेचच करायला घ्यायचे आहे. नाहीतर जर तुम्हाला हे करायला जर वेळ असेल तर हे जर असेच तुम्ही जर बाहेर ठेवले तर हे पातळ होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर हे तुम्ही फ्रीजमध्ये नक्की ठेवा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एकत्र करून घेतलेले. तर या ठिकाणी आपण तेल लावून घेतलेले आहे हाताला, तर तुम्ही तेल किंवा पाणी काहीही लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण याचे हे वडे तयार करून घेऊया. आपण तेल तापायला ठेवलेले आहे आणि आपले तेल तापेपर्यंत आपण हे वडे तयार करून घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही ही साईज लहान किंवा मोठी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. आणखी तुम्हाला एक टिप सांगू इच्छिते की ज्या वेळेला आपण तेल तापायला ठेवतो तर बघा अशा पद्धतीने आपले हे तेल तापलेले आहे. यामध्ये हे सर्व वडे आपण सोडून घेऊया. तेल आपले हे नीट तापलेले असले पाहिजे, जेणेकरून आपले हे वडे छान तळले जातात. जर तेल नीट तापलेले नसेल तर हे आपले पिठाचं जे मिश्रण आहे ते तेलात सुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपले हे तेल एकदम कडकडीत तापलेले हवे. कडकडीत तेल तापल्यानंतर आपल्याला हे गॅस मीडियम करून अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे व्यवस्थितरित्या तळले जातील. कढईत साधारण जेवढे वडे बसतील तेवढेच आपल्याला घालायचे आहे. तर बघा मी या ठिकाणी हे 5 ते 6 वडे कढईमध्ये तळण्यासाठी घालून घेतलेले आहे. आणि हे वडे बघा एक अर्धा मिनिटानंतर आपले हे छान एका बाजूने तळल्या गेलेले आहेत. तर आता आपल्याला हे दुसऱ्या बाजूवर उलटवून घ्यायचे आहे बघा अशा पद्धतीने. तर सुरुवातीला कमीत कमी अर्धा मिनिट आपल्याला याला अजिबात धक्का लावायचा नाहीये, मंद आचेवरच तळून घ्यायचे आहे, उलटून घ्यायचे आहे बघा अशा पद्धतीने. तर हे कमी गॅस करूनच हे वडे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. 4 ते 5 मिनिटानंतर बघा किती मस्तपैकी आपले हे वडे तळल्या गेलेले आहेत. मस्त बघा रंग कसा आलेला आहे या वड्यांचा. वडे बघा काय मस्त झालेत, एकदम क्रिस्पी. आवाजावरूनच कळत असेल की किती मस्त क्रिस्पी झालेले आहे. अशाच पद्धतीने आपण हे संपूर्ण वडे तयार करून घेऊया. सेम प्रोसेसने आपण राहिलेले देखील संपूर्ण वडे तयार करून घेऊ. बघितले ना हे वडे किती सोपे आहे, पौष्टिक आहे. हे वडे अजिबात तेलकट होत नाही. हे वडे बघा किती मस्त झालेत, एकदम क्रिस्पी. आवाजावरूनच कळत असेल ना की एक वडा मी आपल्याला तोडून देखील दाखवते. आतमधून हलकेसे मौसूद असतात, छान शिजले गेले आहेत, वरून एकदम कुरकुरीत. तर या ठिकाणी आपले कुरकुरीत मिश्र डाळीचे डाळ वडे तयार झालेले आहे.
आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली म्हणून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अशाच आपल्या रेसिपीला छान प्रतिसाद देत चला. फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजला नक्की शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया.